खेळाडूंना उत्तम सोयी सुविधा पुरवण्याबरोबरच संकुलाच्या उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या आहेत.
जिल्हा क्रीडा संकुलमधून भविष्यात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावेत यासाठी जिल्हा क्रीडा संकुलमध्ये अधिकाधिक दर्जेदार सुविधा निर्माण करून द्याव्यात, तसेच संकुलाच्या उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करावेत अशा सूचना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालय नियोजन भवन येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली समितीची बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार आदी उपस्थित होते. या बैठकीत जिल्हा क्रीडा संकुल येथे वाढीव क्रीडा सुविधा, चारशे मीटर धावण मार्ग सिंथेटिक करणे, बॅडमिंटन हॉल अद्ययावत करणे, मुला मुलींचे वसतिगृह दुरुस्ती करणे, अंतर्गत रस्ते, सुंदरम नगर येथील जलतरण तलाव दुरुस्त करणे, अंदाजपत्रके व आराखडे तयार करून घेण्यास मान्यता मिळणे यासह अन्य कामांबाबत चर्चा करण्यात आली.